जय जय रामकृष्ण हरी. gajar hari kirtanacha YouTube चॅनलवरती आपले स्वागत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा व असेच दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
एका गावात किती सप्ते होते? पहिले आमच्या काळात नाही, तुमच्या काळात किती? एक, तीन का? एकच सप्ताह होता. माय हो, पहिल्या तुमच्या काळात एकच सप्ताह होता. एक सप्ताह होता, एकच परमार्थ गावामध्ये होता, तरी गाव सुधरलेलं होतं. आता गावात 3-3 4-4 सप्ते झाले तरी गाव सुधारायला का बिघडायले? बिघडायले का? म्हणजे का तर का कलियुगाचा ओघच असा झाला की परमार्थाकर दुर्लक्ष झालं किंचित लोकाचा. व आजही विचार करायला गेलं तर जगतामध्ये नास्तिकवादी विचाराचे लोक आजही आहेत आणि आस्तिकवादी विचाराचे लोक आजही आहेत. मला सांगा, जगतामध्ये देव मानणारे लोक आजही आहेत बळीबुवा, आणि जगतामध्ये देव नाही मानणारे लोक आज इथं आहेत. म्हणजे रामाचे भक्त इथं आहेत आणि रावणाचे भक्तही रामाला मानणारे तेवढेच आहेत आणि रावणाला मानणारे सुद्धा तेवढेच आहे. म्हणजे जगतामध्ये देव मानणारे तेवढेच आहेत, जगतामध्ये देव मानणारे तेवढे नाही. आस्तिकवादी विचाराचा आणि नास्तिक विचाराचा मी नेहमी एक संवाद सांगत असतो. ऐका, जगतामध्ये देव आहे का नाही? बरं, देव जरी आहे, कार्यदेव आहे, मात्र कारण जगत आहे. पंचकरण ग्रंथामधले आलेला एक दृष्टांत सांगतो. एकदा एका कुटुंबामध्ये बाप मुलाची चर्चा रंगली, डिस्कस झाली एकमेकाची. बाप अहोरात्र कष्ट करत होता, अहोरात्र कष्ट करत होता, पण बापाला बाबा कोण्या कार्यामध्ये यश येत नव्हतं. यश येत नव्हतं म्हणजे सोप्या भाषेत, आपल्या व्यवहाराच्या भाषेमध्ये मामा, त्याच्याजवळ पैसा टिकत नव्हता, म्हणजे लक्ष्मी टिकत नव्हतं. कोणतं कार्य जर हाती घेतलं तर ते कार्य सिद्धीपर्यंत पूर्णपणे पार पडल्या जात नव्हतं. मग अचानक बाप मुलगा बसला आणि बापाने मुलाला प्रश्न केला. कोण? बापाने मुलाला प्रश्न केला, म्हणे श्याम, कार्य म्हणजे मला एक आज थोडासा प्रश्न खटकायला म्हणजे डोक्यामध्ये एक प्रश्न विचारायचा मला. म्हणे तू आता तू पहिला लहान होता, लहानाचा मोठा झाला, मोठ्याचा दहावीचा होता, दहावीचा बारावीला गेला. हो बाबा, झालं काय? काय ना म्हणे श्याम, मला एक प्रश्न असा खटकायला, जगतामध्ये देव नावाची शक्ती नाही रे श्याम. कोण म्हणलं? कोण म्हणलं? बापाने मुलाला प्रश्न केला, बाबा का हो असं काय म्हणताय वेड्यावाने, जगतामध्ये देव नाही, देव नाही, जगतामध्ये देव नाही, चालते कुणामुळं? देवामुळेच चालते ना. आणि तुम्ही म्हणता ते देव नाही, देव नाही, हे शक्य नाही बाबा. काय कशामुळे झालं, कारण काय? तर श्याम काही नाही, मी बघ सुरुवातीपासून लग्न झालं तेव्हापासून नेहमीच कार्य करतो, कुठलं ना कुठलं कार्य कुठल्या हाती घेतलं तर ते कार्य निर्विघ्नपणे पार कधीच पडत नाही, माझ्याजवळ लक्ष्मी टिकत नाही. म्हणजे माझं प्रारब्ध देवाला कळत नसेल का? मग मला सांग बरं श्याम, जगतामध्ये देव नाहीच काय? माझ्याकडे पैसा टिकत नाही, काही नाहीच माझ्याकडे राहतच नाही, मग देव नाही श्याम. बाबा देव नाही कशावरून म्हणता? अहो देव आहे हो. श्याम मला सांग, जगतामध्ये जर देव आहे, जगतामध्ये जर देव आहे तर मला काय करत तू श्याम सिद्ध करून दाखव, प्रूफ करून दाखव की जगतामध्ये देव आहे.
श्याम म्हणला, बाबा सिद्ध करून दाखवतो, पण मला त्याच्याकरता काही 3-4 दिवसाची मध्ये कालावधी द्या, सूट द्या. 3-4 दिवसामध्ये जगतामध्ये देव आहे का नाही, देव नावाची शक्ती आहे का नाही, हे तुमच्या पुढे सिद्ध करून दाखवतो, प्रूफ करून दाखवतो. बाबा म्हणले काय हरकत नाही श्याम, तुला 3-4 दिवसाचा कालावधी आहे, तू 3-4 दिवसाच्या कालावधी जगतामध्ये देव आहे का नाही हे सिद्ध करून दाखव. बाबा हो. दिवसामागे दिवस गेले. पण ऐका आता वास्तविक बाबा मला सांगा, श्यामला कधी देवाचा आत्मसाक्षात्कार झाला होता? जगतामध्ये देव आहे याचा भास झाला होता? नाही. पण मात्र श्यामचा भगवंतावर विश्वास एवढा दृढ होता, भगवंतावर देवावर विश्वास एवढा निश्चयात्मक होता, एकाग्र होता की जगतामध्ये आहे देव, कुठे का होईना जगतामध्ये देव आहे. म्हणजे विश्वास, कॉन्फिडन्स आपण ज्याला इंग्रजीमध्ये म्हणतो, कॉन्फिडन्स एवढा होता की जगतामध्ये देव आहे, देव आहे, देव आहे. विश्वास किती दृढ असतो माणसाचा. महाराज म्हणतात परमार्थामध्ये, संसारामध्ये फक्त आणि फक्त विश्वास सर्वापर्यंत महत्वाचा आहे. महाराज म्हणतात विश्वास तू करी स्वामीवरी सत्ता, महाराज म्हणतात किंवा संताची हे पायी हा माझा विश्वास. आणि हा विश्वास असल्यामुळे काय झालं की सर्व भावे दास झालो त्यांचा. मग काय हो, एकदा विश्वास ठेवला सर्व भावेने दास झाला तर त्याची माझी हित करीती सकळ जे नेहा गोपाळ, मग भागल्या मज वाहतील कडे, जे काय असेल ते पुढचं.
गोपाळ कृपा करी.
आपला विषय असा आहे, श्यामचा भगवंतावर विश्वास होता सोपान महाराज. आणि मी सांगत असतो नेहमी, भगवंतावर तुम्ही आता संसारिक माणसं आहात, कोणी परमार्थातले आहे, कोणी प्रपंचातले आहे, कोणी परमार्थातले आहे. फक्त माझ्या कीर्तनातली एकच गोष्ट लक्षात ठेवा, विश्वास मात्र तुमचा भगवंतावर, आपल्या गुरुवर नितांत श्रद्धा विश्वास ठेवा. एक दिवस तोच विश्वास त्या भगवंताला, गुरुला आपल्यापर्यंत आणतो महाराज. विश्वास मात्र तसा पाहिजे. विश्वास कसा पाहिजे ऐका, मी नेहमी कीर्तनात सांगत असतो माया हो, विश्वास कसा पाहिजे भगवंतावर. आपल्याला वाटतं ना भगवंताने आपले काम निर्विघ्नपणे पार पाडावेत, मग त्याच्याकरता विश्वासही त्याच तोलामोलाचा असावा. एकदा आपल्याकडे दैनंदिन जीवनामधलं एक उदाहरण आहे पहा, रोजच्या व्यवहारातलं. आपण काय करत असतो, 5-6 महिन्याचं जन्मलेलं लेकरू असतं बाबा, 5-6 महिन्याचं जन्मलेलं लेकरू असतं. आता त्याला वास्तविक ते अज्ञान असतं सोपान महाराज, त्याला आई, त्याला काहीच कळत नाही, त्याला काहीच कळत नाही की हे माझे आई, ही माझी बहीण, हे माझे पप्पा, काहीच कळत नसतं. अहो त्या मुलाला हसवण्याकरता, खेळवण्याकरता, बागडण्याकरता कोणाही जवळ द्या, बळी महाराज जवळ द्या, साटंबेकर मामा जवळ द्या, आमच्या बाबा जवळ द्या, बाबा जवळ द्या, कोणाही जवळ द्या. आणि आपण ते थोडंसं लहान असल्यामुळं, गोंडस असल्यामुळं थोडंसं हस्तखेळात चेहरा राहते आणि त्याच्यासोबत आपणही मॅचिंग हस्तखेळत राहावं म्हणून आपण त्याला 2-4 मिनिटं 4 मिनिटं घेत असतो, घेत असतो का नाही? मग माया हो, आता आमच्याकडे, आमच्या सोडेगावकडे अशी प्रथा आहे, त्याला घेतल्याच नंतर आमच्याकडे दुसरं काहीच करत नाहीत, त्याला काही चिमटी घेत नाहीत, त्याला खाजवत नाहीत, त्याला गुदगुल्या करत नाहीत, कारण ते अज्ञान लेकरू असतं, हे का नाही, ती रडतं लवकर, म्हणून त्याला एकच सोल्युशन, त्याला एकच उपाय हसवण्याकरता त्याला काय करत असतात, असं घेत असतात. 5-6 महिन्याच लेकरू असतं ते, असं घेत असतात आणि त्याला हसवण्याकरता सोपान महाराज त्याला असं झिरकन वरी फेकत असतात. माया हो, बरोबर का?
ए माय, वरीच फेकतात का नाही? आता कसं आहे सोपान महाराज, आमच्याकडे त्या बाळाला हसवण्याकरता वरी फेकतात, तुमच्याकडे काय प्रथा वेगळी आहे का? आ, तुमच्याकडे कुठे फेकतात? आमच्याकडे वर फेकतात, तुमच्याकडे खाली फेकतात का? नाही ना, तसं काय नाही का नाही? म्हणजे जवळपास सारखंच आहे का नाही? सांगण्याचं तात्पर्य असा, कोणाही जवळ द्या, कोणाही जवळ गेल्याच नंतर त्याला वरी फेकल्याच नंतर त्याचा विश्वास एवढा असतो, ते अज्ञान असतं हो, त्याला कुठे माहीत असतं हे माझी आई हे माझे वडील. पण कोणाही जवळ द्या, अनोळखी व्यक्ती जवळ द्या, कोण्या परपुरुषाजवळ द्या, कोणाही जवळ गेल्याच नंतर त्याला माहीत असतं जो कोणी मला घेते आता जवळ घेते किंवा घेणार आहे, ते घेणारा मला वरी फेकल्याच्या नंतर मला, सोपान महाराज ऐका, दृष्टांत खूप गोड आहे, वरी फेकल्याच्या नंतर मला खाली मात्र अजिबात पडू देत नाही. हा विश्वास कोणाचा असतो? त्या अज्ञान लेकराचा घेणाऱ्या पुरुषावर असतो. दृष्टांत संपला, सिद्धांत त्यामागचा एवढाच पटवून द्यायचा मला, तेवढा विश्वास भगवंताला पाहिजे. आपण अज्ञान आहोत हो, आपल्याला काय कळतं? माऊलींनी तेव्हा लिहून ठेवलं आहे का नाही? महाराज म्हणतात प्रारब्धाच्या गोष्टी आहेत त्या होत असतात, पण विश्वास मात्र भगवंतावर त्या अज्ञान लेकरासारखा पाहिजे की आपल्याला घेणारा तो भगवंत, त्यानं आपल्याला जन्माला घातलं ना, तो आपलं पूर्ण कामं पार पाडणार. म्हणजे विश्वास एवढा त्या अज्ञान लेकरासारखा.
निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म.
हो निष्ठावंत भाव
जय हो.
विश्वासात धर्म, निष्ठावंत भाव विश्वासात धर्म, निष्ठावंत भाव विश्वासाचा तो धर्म, निष्ठावंत भाव विश्वासाचा तो धर्म.
निर्धार हे वर्म चुकून, निर्धार हे वर्म चुकून,
टाळ
निधारे
वा वा
तुकुळ निधारे वर्म तुकुळ
निर्धार हे वर्म चुकून, निर्धार हे वर्म चुकून,
हरी बोल.
निष्काम निश्चळ विठ्ठल विश्वास, निष्काम निश्चळ विठ्ठल विश्वास.
देवा
विश्वासी
निष्ठावंत विश्वास.
वा वा, महाराजांनी गोड प्रमाण दिलं. भक्तांचा हाच गुणधर्म आहे. कोणता?
वा.
निष्ठावंत भाव भक्तांचा हा स्वधर्म आहे. निर्धार हे वर्म जाणून महाराज म्हणतात हा खऱ्या अर्थात भगवंतावर विश्वास पाहिजे. तसा श्यामचा ऐका दृष्टांत आपला इथे आहे. श्यामचा भगवंतावर विश्वास होता, श्यामचा भगवंतावर विश्वास होता. श्याम कॉलेजला गेला. कॉलेजला गेल्यानंतर सरांनी, मास्तरांनी, टीचरनी प्रॅक्टिकल सांगितलं. प्रॅक्टिकलामध्ये असं सांगितलं की आपल्या कुटुंबातले एका व्यक्तीचं चित्र काढून आणा. श्याम गेला घरी, वडिलांसोबत एक सोपान महाराज सेल्फी घेतला, एक सेल्फी मोबाईलमध्ये सेल्फी घेतला. संध्याकाळची 9 वाजली. चित्र रेखाटन करण्याकरता जे काही साहित्य लागत होतं, स्केच पेनी, खोडरबर, पेन्सिल, स्केच पेनी, रंगरंगोट्या, जे काही लागत होतं बाबा, ते साहित्य घेतलं, जवळ बसलं आणि संध्याकाळी 10 वाजता ड्रॉइंग करण्याकरता तयार झाला. रेखाटन करत होता. पहिल्यांदा काढलं, दुसऱ्यांदा काढलं, तिसऱ्यांदा, चौथ्यांदा वडिलांचं चित्र त्या मोबाईलमध्ये पाहून पाहून हुबेहूब जशा तसं वडिलांचं चित्र त्या श्यामनं काढलं. आणि संध्याकाळच्या 11 वाजली. 11 वाजल्यामुळे श्यामला तशीच झोप आली. ते चित्र ज्या रेखाटन पेजवर गेलं होतं ते पेज श्यामच्या साईडला थोडंसं असं पडलं. पडल्याच्या नंतर श्याम झोपला. मग रात्री उशीर झाला बाबा, रात्री 11 वाजले म्हणून श्यामला सकाळी जाग आली नाही. 8 वाजले, वडिलांना प्रश्न पडला, रोज तर श्याम सकाळी 7 वाजता उठतोय आणि आता आज 8 वाजले, म्हणून या इच्छा आकांक्षेने धावपळीने काय झालं काय झालं, श्याम का उठला नसेल, म्हणून वडील श्यामच्या रूममध्ये गेले, बेडरूममध्ये गेले. श्यामला पाहता तर श्याम झोपलेला आणि श्याम जिथं झोपला होता तिथं श्यामच्या बाजूला एक कोरा कागद पडला होता. सोपान महाराज, कोरा कागद पडला होता. ते कागद वडिलांनी पाहिला काय असेल म्हणून ते कागद घेतला हातात आणि कागद घेतल्याच्या नंतर अशी उलटी साईज केली, त्या कागदावर स्वतःचं चित्र, स्वतःची प्रतिमा, म्हणजे स्वतःचं चित्र जशास तसं हुबेहूब गोड सुंदर अतिशय लावण्य सुंदर चित्र महाराज, जशास तसे नाक, जशास तसे डोळे, जशास तसे कान, स्वतःचे स्वतःला वडिलांना दिसले. वडिलांनी ते पेज पाहिलं, कागद पाहिला, वडिलांना इच्छा आकांक्षा निर्माण झाली, काढलं कोण एवढं सुंदर चित्र, काढलं कोण, श्यामच्या बेडरूम मध्ये चित्र आलं कसं? म्हणून या इच्छा आकांक्षेने श्यामच्या वडिलांनी श्यामला उठवलं. श्याम उठ बरं, श्याम उठ बरं. श्याम उठला. बाबा काय झालं, कशाला ओरडता? नाही श्याम, मला एक प्रश्न विचारायचा. बाबा विचारा ना, काय झालं? श्याम तू रात्री किती वाजता झोपला? बाबा 11 वाजता झोपलो. झालं काय बाबा? काही नाही श्याम, तू झोपला होता, तुझ्या खोलीमध्ये कोणी आलं होतं का? बाबा नाही, खोलीमध्ये बाबा कोणी आलं नव्हतं. मग झालं काय बाबा, झालं काय नेमकं? तर बाबा म्हणतात, श्याम तू जिथं झोपला होता तर तिथं एक माझं जशास तशी स्वतःची प्रतिमा, सुंदर माझं चित्र कोण रेखाटन केलं होतं? हा बाबा, हे प्रश्न आहे का तुमचा? मी सांगतो ना, त्याचं उत्तर देतो ना, आन्सर देतो ना बाबा, तुम्ही चिंता कशाला करता? श्याम झालं काय? तर बाबा झालं काहीच नाही हो. रात्री त्या पंजाबराव डकने या 2-4 दिवसाखाली सांगितलं होतं की वातावरण टेम्परेचर थोडंसं बदलणार आहे, सावध राहा. म्हणून काय झाली, खिडकी थोडीशी उघडी होती, झोपेमुळं खिडकी उघडी होती. ऐका बरं उत्तर काय दिलं श्यामनी.
खिडकी उघडी होती. अचानक रात्री 11 वाजता वारा आला, अचानक भरधाव वारा आला. त्या वाऱ्यातून एक स्केच पेन आली खिडकीच्या माध्यमातून. ऐका, एक खिडकीच्या माध्यमातून स्केच पेन आली, एक खोडरबर आलं, एक पेज आला. रेखाटन करण्याकरता, हे चित्र काढण्याकरता जे काही साहित्य याच्यामध्ये दिसलं ना तुम्हाला, ते साहित्य पूर्ण ऑटोमॅटिक वाऱ्याच्या माध्यमातून आलं बाबा. आणि वारा आल्याच नंतर मी कशाला काय पाहू, म्हणून मी मुकाटानं झोपलो बाबा. याच्या पुढचं मला काही माहीतच नाही, मी झोपलो होतो बाबा. उत्तर श्यामनी दिलं. पण बाबा मला सांगा, मी जसं उत्तर तुमच्या पुढं अपेक्षित केलं, मांडलं, ते उत्तर तुम्हाला योग्य आहे का, अपेक्षित आहे का? असं कसं शक्य होईल हो? अचानक वारं यावा, त्या वाऱ्यातून स्केच पेन यावा आणि अचानक चित्र रेखाटन व्हावं, हे शक्य आहे का, पॉसिबल आहे का? अजिबात नाही. तसं श्यामचे वडील म्हणले, श्याम अरे कसं बाबा, तू बाकीच्याला चिवद्या घुमव रंगनाथ महाराज, पण बापाला, स्वतःच्या बापाला अजिबात नको घुमू. झालं काय नेमकं? तर श्याम असं कसं शक्य आहे, अचानक वारं यावा, हे चित्र रेखाटन? मला प्रश्नाचं उत्तर योग्य नाही, पटलं नाही. बाबा आता ऐका, मी सांगतो, आपला मुद्दा इथं आहे, मला सिद्धांत एक पटून द्यायचा तुम्हाला. श्यामनी वडिलांना उत्तर दिलं, बाबा तुम्ही म्हणताना अचानक वारं यावं, त्या वाऱ्यातून एखादं स्केच पेन यावा, अचानक चित्र रेखाटन व्हावं, हे जसं शक्य नाही बाबा. म्हणजे याच्यातून सिद्ध, तुमच्या बोलण्यातून सिद्ध एकच होतं की एवढं सुंदर ज्या अर्थी चित्र काढलं त्या अर्थी कोणीतरी चित्रकार, पेंटर, पत्रकार असावा. तसंच आहे बाबा. तुम्ही मला 3-4 दिवसापूर्वी प्रश्न विचारला होता सोपान महाराज, जगतामध्ये देवच नाही, मला देवच मान्य नाही, तुला जर देव मान्य असेल तर ते मला सिद्ध प्रूफ करून दाखव. तर बाबा त्याचं उत्तर तुम्हाला इथंच द्यायचंय, मला दुसरं कोणीकडे नाही. बाबा ऐका, तुम्ही म्हणताना देव नाही, अहो अचानक जर एखादा साधं चित्र रेखाटन करणारा कुणीतरी चित्रकार असावा, तर बाबा मला सांगा, एवढी सृष्टी ज्याच्यामुळं चालतं, ज्याच्या सत्तेमुळं चालतं, त्या सत्तेमुळं चालणारा कोणीतरी भगवान परमात्मा असावा का नाही बाबा? हे उत्तर माझं इथंच आहे. कसं म्हणता जगतामध्ये देव नाही? जसं ऐका, जसं श्यामचे वडील नास्तिकवादी होते, म्हणजे आजही काही नास्तिकवादी आहेत, आणि श्याम जसा परमार्थातले लोक आजही काही आस्तिकवादी विचाराचे आहेत. श्यामचे वडील म्हणजे नास्तिकवादी विचार, ज्याला देव मान्य नाही. विषय विषयाचा पडीपाडू, गोड परमार्थ लागे कडू, कडू विषय तो गोडू जीवाशी झाला, हा जसा वर्ग आहे तसा आस्तिकवादी विचाराचा परमार्थ मानणारा, देव मानणारा हा सुद्धा आमचा वारकरी संप्रदाय आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
बाबा हे जर पटलं नसेल बाबा तर माझ्याकडे तुकोबारायांच्या करता मी तुम्हाला प्रूफ पुरावे दिले. कसं म्हणता जगतामध्ये देव नाही? जे काही चालतं जगतामध्ये देवाच्याच कृपेमुळे चालतं, याला प्रमाण देतो महाराज. ऐका, हा चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते,
चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची
चाले हे शरीर
चाले शरीर कोणाची यासते, चाले हे शरीर कोणाची यासते. बोला
चाले शरीर कोणाची असते, चाले शरीर कोणाची असते.
कोण बोलविते हारी विना, कोण बोलविते हारी विना.
कोण बोलविते हरी
पोरं उड्या
कोण बोलविते हरी.
कोण बोलविते हारी विना, कोण बोलविते हारी विना.
कोण बोलविते हरी
देखवी ऐकावी.
एक नारायण, देखवे ऐकवे एक नारायण,
वा वा.
देखवे ऐकवे एक नारायण, देखवे ऐकवे एक नारायण, एक नारायण, एक नारायण.
महाराजांचं प्रमाण आहे बाबा, हे का नाही? चाले हे शरीर कोणाची असते, चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हारी विना, कोण बोलविते हारी विना. महाराज म्हणतात चाले हे शरीर कोणाची असते आणि कोण बोलविते हरिविना. बाबा जगतामध्ये देव नावशक्ती आहे, ज्या अर्थी बाबा जगतामध्ये देव नावशक्ती आहे त्या अर्थी देवाचं कार्य ही तसं विशेष आहे महाराज, मान्य आहे. आणि संतांचं कार्य महाराज, संतांचं कार्य कोणतं आहे तर महाराज संतांचं कार्य अभंगाच्या प्रथम चरणात.
धर्माचे पालन, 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 धर्माचे
पालना वा वा बळी वा वा वा.
पालन,
हरिबोल.
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
पालन
धर्माचे पालन, धर्माचे पालन, धर्माचे पालन,
पालन धर्माचे पालन.
धर्माचे पालन, पालन.
करणे पाखा खंडन,
वा वा
करणे पाखा खंडन,
करणे पाखंड करणे पाखंड
करणे पाखा
वा वा.
खंडन, करणे पाखा खंडन,
करणे पाखंड करणे पाखंड खंडन.
ओ हे आमा करणे काम, हे आमा करणे काम,
हे करणे काम, हे.
महाराज म्हणतात धर्माचे पालन करणे हे आमचं कार्य आहे, संतांचं कार्य आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हे संतांचं कार्य आहे. संतांचं कार्य कोणतं तर धर्माचं पालन करणं. पण संत म्हणायचं कोणाला तर शास्त्रामध्ये शंकराचार्यांनी याच्या काही संतांच्या व्याख्या गोड केलेल्या आहेत. त्या ज्या काही व्याख्या आहेत त्या व्याख्या मला या अभंगाच्या समन्वयानं लावायच्या आहेत.